नमस्कार मित्रांनो, अभिनेते अशोक सराफ यांनी कधी विनोदी तर कधी खलनायकाची भूमिका साकारत रसिक प्रेक्षकांची मने जिंकली आहे. त्यांची पत्नी निवेदिता सराफ या देखील मराठी सृष्टीत उत्तम कलाकार आहेत. नुकतीच निवेदिता सराफ यांच्या नव्या मालिकेची घोषणा झाली असून आई बाबा रिटायर होत आहेत असे या नव्या कोऱ्या मालिकेचे नाव आहे. ही मालिका येत्या 2 डिसेंबरपासून स्टार प्रवाह या वाहिनीवर सुरू होत असून या नव्या मालिकेची प्रेक्षक आतुरतेने वाट बघत आहेत. या मालिकेत अभिनेत्री निवेदिता सराफ या शुभा हे मुख्य पात्र साकारणार आहेत, तर त्यांच्या या मालिकेत एक प्रसिद्ध अभिनेत्री त्यांच्या सुनेची भूमिका साकारणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे त्यांची होणारी सून व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, आई बाबा रिटायर्ड होत आहेत या मालिकेत अभिनेत्री मनवा नाईक ही अभिनेत्री निवेदिता सराफ यांच्या सुनबाईची भूमिका साकारणार आहेत. मनवा नाईक हिने अनेक वर्षानंतर मराठी सृष्टीत कमबॅक केलं आहे. ती या मालिकेत निगेटिव्ह भूमिकेत झळकणार आहे. तर तुम्ही ही मालिका बघण्यात उत्सुक आहात का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.